मला आज आनंद वाटतो की मी आज इथं कोल्हापूर रोडला निखिल लॅबमध्ये आलेलो आहे आणि तिथं डॉक्टर सुहास खांबे यांच्या थ्रू मला एक चांगले कलाकार भेटलेले आहेत, सौरभ सुतार. हे सौरभ सुतार स्वतः मेकॅनिकल इंजिनियर आहेत आणि ते अनेक वर्ष लाकडी खेळणी बनवतात आणि ही खेळणी साधी स्टॅटिक नाही आहेत, तर त्याच्यामध्ये ॲनिमेशन येऊन अत्यंत सायंटिफिक दृष्टीनं ज्या जगामध्ये आधुनिक अशी जी खेळणी असतात तशी खेळणी स्वदेशी बनवण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. सावंतवाडी, जय जयसिंगपूर या ठिकाणी तुम्हाला खेळणी दिसतात बाहेर, पण त्यासारखं मेकॅनिकल इंजिनियर सगळा जीवन व्यवसाय म्हणून त्यांनी ही खेळणी करण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि मला खांबेंनी सांगितलं की आपण एकदा त्यांना भेटूया. मला गेल्या वर्षीच त्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट केला होता, मला प्रत्यक्ष भेटले नाही, आज मला भेटले. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही तुमचं नाव, तुमचं कसं शिक्षण झालं आणि हा व्यवसाय कसा निघाला याच्याबद्दल माहिती सांगा, जरा मोठ्याने सांगा.
नमस्कार, माझं नाव सौरभ चंद्रकांत सुतार. बाय the मी राहायला येरवाडमध्ये आहे आणि शॉप आहे तो आता मजरेवाडीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. आणि ॲक्च्युली आमचं दुकान आहे तो नरसोबावाड्यामध्ये आहे. ॲक्च्युली तर स्टॉल रूपात आमचं दुकान आहे, तिथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे तुम्हाला जे वस्तू आता आहेत नॉमिनल आम्ही थोडेफार वस्तू ठेवलेले आहेत, पण याचं बरेचसे आयटम्स असे आहेत की ते दुकानात तुम्हाला प्रत्यक्षात भेटल्यावरती तुम्हाला भेटेल. शिक्षणाला मेकॅनिकल इंजिनियर आहे. तरी हा व्यवसायामध्ये मी स्वतः एक इन्व्हॉल्व होऊन एक तीन वर्ष झाले, पण हा व्यवसाय ॲक्च्युली आमच्या वडिलांचाच आहे. तर त्यांच्यापासून एक वीस वर्षाचं ह्या फील्डमध्ये आहे. परत आमचं फर्निचरचं आहे, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग प्लस सेलिंग हा दोन्ही पण आमचा एक घरगुतीच म्हणजे परवानगीत आलेला हा व्यवसाय आलेला आहे. त्यांनाच मी कॅरी फॉरवर्ड करत आपल्या आधुनिकतेचा भर टाकलेला आहे. आणि त्यामध्ये आपल्याला मेकॅनिकल रिलेटेड परत माइंड, मुलांच्या माइंड ग्रोथसाठी काय करता येईल किंवा त्यांच्या ब्रेन डेव्हलपमेंटला काय करता येईल याचा उपयोग करून थोडंफार असे मी टॉईज बनवलेले आहेत. तर त्यातले एक थोडेसे नमुने आहेत टॉईजमध्ये आपले जे इथं आहेत ते तुम्हाला मी डेमो दाखवतो त्यामध्ये काय काय आहे ते. फर्स्ट ऑफ ऑल हा क्यूब तुम्हाला दिसतो, हा पूर्ण वुडनमध्ये आहे. तुम्हाला बाहेर प्लास्टिकमध्ये दिसत असेल की तो तो कलर एकत्र करायचा, पण हा ॲक्च्युली हा पूर्ण रिमूव्ह होतो. ठीक आहे, थोडं झूम केलं तर चालेल, तो हा दिसतो. हा पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण वुडन आहे आणि आतमध्ये जे इलॅस्टिसिटी आहे म्हणजे ओके म्हणजे रबर असल्यासारखं आहे, दोरीच आहे, पूर्ण हा ताणून जाईल. ठीक आहे, पण हा तुटणार नाही. तर याच्यामध्ये बघितलं तर हा फक्त क्यूब बनला पाहिजे, कलर मॅच करायचा हा याच्यामध्ये नाही आहे, फक्त हा असा क्यूब बनला पाहिजे. हा तुम्हाला दिसताना खूप इझी दिसेल, पण हा ॲक्च्युली तुम्ही बनवाल त्यावेळी तुम्हाला याचा लक्षात येईल की आज मॅन्युफॅक्चरच्या मागं काय डोकं लावलेलं आहे आणि काय नाही, वेगळंच प्रकारचा आहे. हा झाला. त्याच्यानंतर तुम्हाला भेटेल हा हा फक्त तुम्हाला टॉय म्हणून दिसेल, पण याच्यामागं काय तर मुलांचं पेशन्स वाढवण्याचं खूप मोठं काम करतं. लहान मुलांचं जर बघितलं तर ते एका ठिकाणी बसत नाही. हा खूप म्हणजे पालकांचा असतो की बाबा एका ठिकाणी आमची मुलं बसत नाहीत बसत नाहीत इकडे तिकडे फिरत असतात, त्यांच्यासाठी हा केलेला.
हो, हो, हो.
आणि हा मुलांचा खूप मोठा रिस्पॉन्स भेटला आम्हाला की एका जागी म्हणून आम्हाला ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे आम्हाला माहिती आहे म्हणून याला काय वाटत नाही, पण ऍक्च्युअली मुलांना माहिती नाही ना ग्रॅव्हिटेशनल फोर्स काय आहे, तर त्यामुळे याचा आम्ही हा केलेला आहे.
बरोबर.
त्याचबरोबर हा आपण सेमच तसं बनवलेला आहे, एक अट्रॅक्टिव्ह आणि फिजिकल त्यामध्ये टाकलेला आहे, जेणेकरून एकातनं त्या दुसऱ्यामध्ये बरोबर फिजिकल आणि बेस्ट बनवलेला आहे. दोन्हीचा पर्पज सेमच राहील आणि मुलांना अट्रॅक्टिव्ह राहील. त्यानंतर थर्ड प्रोसेस राहील, त्याच्यामध्ये वेगवेगळे कार्ड्स म्हणजे टोटली फिफ्टी सिक्स्टी कार्ड्स बनतात. यात कार्ड्स तरी पण कमी आहेत, म्हणजे अजून याच्यापेक्षा जास्त आपण फेसेस बनतात. त्याच्यामध्ये टोटली एक समथिंग fifteen sixteen thirty six thirty plus cards आहेत त्याच्यामध्ये. तर हे एवढे याच्यामध्ये ब्लॉक्स आहेत, हे सगळे वुडन ब्लॉक्स राहणार आपल्याला, ठीक आहे. आणि याच्यामध्ये ना वेगवेगळे फेसेस आहेत कार्ड्समध्ये, त्यामध्ये प्रत्येक फेसेसच्या ना या कार्ड्समध्ये वेगवेगळे फेसेस आहेत, तर हे सगळे फेसेस या ब्लॉक्सपासून आपल्याला बनवता येईल, ठीक आहे. आता हा समजा आता रेड कलरचा हा फेस आहे, ब्लॉक आहे आणि कार्ड आहे, याच्यामध्ये जो फेस आहे तो याचा यूज करून आपल्याला हा फेस बनवता येईल. अशाच प्रकारे म्हणजे टोटल थर्टी आहेत. आता आम्ही नवीन इन्व्हेन्शन केलं त्यामध्ये सिक्स्टी आता माझ्याकडे आहेत ना, त्यामध्ये सिक्स्टी कार्ड ठेवलेले आहेत आणि आता नवीन आले आहेत दुकानामध्ये, त्यामध्ये सिक्स्टी आहेत टोटल, ठीक आहे.
हां. अच्छा.
म्हणजे आम्ही त्यामध्ये ॲडिशनल काहीतरी करत असतोय. तर हे सगळे कार्ड्स म्हणजे जे फेसेस आहेत ते सगळे एवढ्याच ब्लॉक्सपासून बनवले आहेत.
अच्छा.
झूम केलं तर चालेल हा बॉक्स, ठीक आहे. इतकासा म्हणजे मुलांचं काय क्रिएटिव्हिटी वाढली पाहिजे, ठीक आहे.
बरोबर आहे.
म्हणजे आता हा ब्लॉक्स ठेवला तर याच्यातले डोळे कोणते आहेत, कान कुठं आहे किंवा बाकीचं काय आहे ते बरोबर तिथं ते जॉईन केलं पाहिजे.
हो, हो. बरोबर.
त्यांच्या याच्यामुळे त्यांचं इमॅजिनेशन चांगलं वाढणार आहे, ठीक आहे.
अच्छा. बरोबर आहे.
कारण एकाच कार्ड्स एकाच कलरचे बरेचसे कार्ड्स आहेत, ठीक आहे.
हो, हो.
आणि त्याच ब्लॉकचा यूज करून आपल्याला वेगवेगळे फेसेस बनवायचा आहे.
बरोबर.
एक यांचा रिझल्ट म्हणजे मुलांचे इमॅजिनेशन जबरदस्त वाढणार आहे.
अच्छा.
कुठं काय लावायचं आणि काय सगळ्यात जबरदस्त इमॅजिनेशन. तर म्हणून म्हणजे आमच्या पालकांनी रिस्पॉन्ड याला चांगले दिले, त्यांच्याकडून आम्हाला समजले की बाबाला आहे, ठीक आहे.
अच्छा.
हा गेम सगळ्यांना माहीत असणार आहे, वैसा म्हणजे हा खूप पूर्वांचाच आहे, ठीक आहे. हा गेम पहिल्यापासून चालत आहे, फक्त हा पाटी आणि पेन्सिलवर पहिल्यापासून खेळण्यात आला होता. फक्त आम्ही हा त्याला एक फ्रेम दिलेला आहे चांगल्या प्रकारे, म्हणजे खेळताना आपल्याला इझी जाईल, टाइम वाचेल आणि जास्तीत जास्त आपण खेळू शकेल. पहिला ते ब्लॉक्स काढा, त्याच्यापेक्षा आपण खूप म्हणजे आमचा टाइम रिलीज करून एक चांगला प्रोडक्ट बनवलेला आहे, ठीक आहे. हा बघ एक खेळणं म्हणून म्हणजे कसं आहे म्हणून दाखवतो, हा पण यूज करून. बऱ्याच जणांना हा माहीत नसेल आता. हा हा यो यो हा नाईन्टीजमध्ये म्हणजे नाईन्टीजच्या आधी हा खूप चांगला चालायचा, पण आत्ताच्या मुलांना हा बऱ्यापैकी माहीत नाही की हा पूर्ण रिलीज होऊन परत रिटर्न आला पाहिजे, ठीक आहे.
यो यो. हो, हो.
अच्छा.
रिटर्न आला पाहिजे. हा आहे. त्याचबरोबर जर भेटला तर हा एक मेज गेम आहे.
हो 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 हो
हा जो बनवला हा पूर्ण सिसमच्या वुडनपासून बनवलेला आहे, तर जेणेकरून याची लाईफ जी असेल ते फिफ्टी किंवा सिक्स्टी इयर्स प्लस याची लाईफ असणार, ह्याला काहीच नाही होणार.
हो हो.
आणि पूर्ण वन एका वुडनमध्ये बनवलेला आहे.
अच्छा.
ठीक आहे, जेणेकरून यातले मण्या सुद्धा आहेत ना ते बाहेर पडणार नाही, जेणेकरून मुलांच्या तोंडात नाही जाणार, फेकलं गेलं की याला काहीच नाही होणार.
हो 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 हो.
म्हणजे एक लॉंग हा लॉंग लाईफसाठी बेस्ट बनवलेला आहे.
अच्छा, चांगला आहे.
याच्यामध्ये फक्त ही साईज नसून याच्यापेक्षा मोठी अजून म्हणजे याच्यापेक्षा मोठी साईज पण आहे, जवळ फोर साईजमध्ये पण बनवलेला आहे. जसं कस्टमरला डिमांडेबल आवडेल किंवा जसं त्याचं प्रेफरन्स जसा असेल तसं तो बाय करू शकेल. ठीक आहे, म्हणजे एका वुडनमध्ये बनवलेला आहे.
आणि ते आवर ग्लास दाखवा.
आता हे आवर ग्लास बनवलेला आहे. आता याचा बेनिफिट बरेच जण म्हणतात की हा नुसता टाइमसाठी असेल किंवा, पण याचे बेनिफिट भरपूर आहेत.
हो हो हो
आम्ही म्हणजे कस्टमरकडून आम्हाला कळालं की घरात असणं म्हणजे पण एक श्वासोच्छ्वासाप्रमाणे चांगलं असतं.
हो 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 हो, चांगला, बरोबर आहे.
पूर्वीच्या काळी याच्यावर टाइम कॅल्क्युलेट करायचे, त्याच्याबरोबर याचे बेनिफिट बरेचसे आहेत की बाबा ते करा म्हणजे विज्ञानाचं असं नाही की म्हणजे आध्यात्मिक सुद्धा थोडंफार आहे.
हो हो.
ते कस्टमरकडनं पण आम्हाला रिलीज झालं.
बरं, आता मला हे सांगा, ते तुमची खेळणी झाली, आणखी सुद्धा असतील बरीचसे, तुम्ही मला आम्हाला सगळे ते नंतर दाखवा.
बरेचसे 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 हो
आता मला एक पाहिजे की हा व्यवसाय तुम्हाला करताना फायनान्शियल सपोर्ट किती लागला? म्हणजे आता हे काय इतके प्रकारचे एक प्रॉडक्ट असला तर पाहिजे तेवढं मॅन्युफॅक्चरिंग करता येतं, अनेक वेगवेगळे प्रॉडक्ट करायचे, त्याचं डिझाईन कोणी केलं पहिल्यांदा?
बरोबर.
डिझाईन करण्यामध्ये तुम्हाला ट्रायल एरर खूप करायला लागले असतील, पुन्हा मार्केटिंग कसं केलं, हे सगळ्यात महत्त्वाचे भाग आहेत. आणि घरात तुमच्या ऑफिसमध्ये किती माणसं आहेत, आज एकंदर बिझनेस काय आहे याची एक तुम्ही कल्पना द्या.
तरी हा बिझनेस स्टार्ट झाला तो आमचा दोन हजार अकरा साली हा बिझनेस स्टार्ट झाला.
हा
परंतु जर बघितलं तर थोडे थोडे आयटम बनवायचे, त्यामुळे मास क्वांटिटीमध्ये नसायची क्वांटिटी.
हो
मग नंतर नंतर मग सेल्स जसं वाढत गेला तसं आम्ही ती क्वांटिटी वाढवायला गेलो, पण मॅन पॉवर आम्हाला कमी पडत लागला.
हा
मग त्यावेळी आम्ही काय केलं, सिलेक्टिव्ह आयटम आम्ही बनवायला घेतले, पण थोडेफार आयटम हे वेंडर थ्रू आम्ही दुसऱ्याला बनवायला दिले.
अच्छा अच्छा, हां तेच
जरी ते वेंडरला ते बोलवून शिकवलं, त्यांची ट्रेनिंग घेतली, त्यांना सांगितलं बाबा काय बनवायचं आहे आणि कसं बनवायचं आहे, आणि वेंडर थ्रू त्यांना मशिनरी अवेलेबल करून दिल्या आणि काम त्यांना दिलं, म्हणजे जेणेकरून आम्हाला आमचा टाइम स्पेस चांगला भेटला आणि आम्हाला एक मास प्रोडक्शन करता आलं.
बरोबर आहे. हा, म्हणजे एकच प्रॉडक्ट जास्त करायला सोपं पडतो ना.
हां ओके ओके हां
आणि हे लाकडी कामात तर असं आहे की तुम्हाला एकदम काही छाप नाही पाडता येत, तुम्हाला प्रत्येक क्षण करावं लागतं.
हां बरोबर बरोबर. आता एखादी वस्तू बनवायची ही जर म्हणले तर याचा खालचा बेस वेगळा बनेल, वरचा बेस, त्याच्यामध्ये चार मशीन प्रोसेसमधून हा बाहेर पडणार वस्तू आहे.
हो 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 तेच बरोबर आहे,
ठीक आहे, त्यामुळं मास प्रोडक्शनमध्ये आम्ही आता लक्ष घातलेलं आहे.
बरोबर आहे.
वेंडर तो आम्ही असं म्हणजे स्प्लिट केलेला आहे, एकाच ठिकाणी न बनवून एक चार ठिकाणी बनवून एकत्र आणणे.
हो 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 हो. आता कुठं कुठं तुमचा माल जातो?
आता इथून जर म्हणलं तर आमचा सोलापूरला जातो, पुणे चिंचवडला जात असतोय, नाशिकला जातोय माल, पूर्ण उज्जैनपर्यंत आमचा माल जातोय.
हा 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 हा. कुठं?
उज्जैन हा तिथं पण आमचा माल जातो, हा तिथं पण सप्लाय करतोय.
हा हा.
कर्नाटकात म्हणलं तर कर्नाटक हुबळीमध्ये जात असतोय आमचा.
परत पुण्यामध्ये एक दोन तीन ठिकाणी आहेत, बरेचसे आहेत. हां हां
साधारणपणे किती सेल होतो तुम्हाला दरमहा?
दर महा सर कसा आहे म्हणजे हे जे आहेत ना हे सीझन वाईज चालणार आहे. म्हणजे असं नाही की बाबा महिन्याला इतके गेलेच पाहिजे असं नाही.
हो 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 बरोबर आहे. हां हां
एखादं म्हणजे महिन्या आता
हा, म्हणजे एखाद्या सीझनला यात्रा वगैरे असतील तर त्यात
हां हां हां
मे मध्ये आता मुलांना सुट्टी असतात,
जास्त चालत.
हो हो
त्यामुळे ते त्यावेळी जास्त आकर्षक असतात.
बरोबर आहे. हां
त्यामुळे महिन्याला न करता मी वार्षिक करत असतो.
हां हां.
ते वार्षिक म्हणलं तर एक साठ सत्तर लाख आत्तापर्यंत चालू आहे. पण आता आमचं टार्गेट आहे की एटी लाख प्लस आमचं वार्षिक जात चालू पाहिजे.
तुम्ही कोणाचं कर्ज वगैरे काढलंय का कुठून?
नाही नाही पहिला दोन तीन एक चार पाच वर्षा आधी कर्ज असेल माहीत नाही, तेव्हा वडिलांच्याकडे होते.
हो हो हो.
पण जेव्हा आत्ता जर बघितलं तर याच्यामध्ये कर्ज नाही, कारण सेल चांगला आहे बऱ्यापैकी.
हां.
आता फक्त मॅन्युफॅक्चरिंग युनिट आम्ही मोठा करत आहे, त्याला पण थोडंफार इकडे तिकडे लागत असेल तर.
आता किती कामगार आहेत तुमच्याकडे?
आता आता आहेत दोन कामगार आहेत आमच्याकडे, दोन आहेत.
दोन जोड्याच्यावर होऊ शकतं सगळं?
मग मशीन प्रोडक्शन राहिलं ना, मशीन मशीन्स
हां, मशीन्स. हां हां
आणि ते यांना देता येत ना
हा हा हा
हां. आणि हे
लाईफस्टाईल म्हणून थोडे पार्ट्स
आणि वेंडर्स आहेत.
डिझाईन डिझाईन कोणी केली?
वगैरे देतात.
डिझाईन म्हणलं तर आता एक भाऊ पण आहेत, ते पण बनवतात.
हां.
आणि डिझाईन कसं आहे आता याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन दिसतो. आता मी नवीन एक डिझाईन बनवलेला आहे.
हो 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 हो
आता याच्यामध्ये आपलं मॅन्युअल राहतं काय, तर वरून टाकून फक्त एक खाली येऊन स्टॉप होतं, बरोबर आहे. तर आम्ही आता काय करतो, नवीन डिझाईन सुद्धा मी बनवलेला आहे.
हो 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 वरती झालं.
कायनेटिक एनर्जी करून हे ऑटोमॅटिक वर जाणार, ऑटोमॅटिक त्यात पडणार. हा ऑटोमॅटिक याच्यामध्ये आपल्याला टाकावं लागणार नाही.
हां हां, बरोबर आहे. हो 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 हो
आता जो खाली आला ना, फक्त याचा हा जो बेस आहे ना, हा बेस नाही आहे, फक्त त्याला एक अँगल दिलेला आहे मी,
हो बरोबर आहे.
बरोबर, अँगलने जाणार आणि पुढे जाणार.
आणि त्या अँगल थ्रू तो कायनेटिक एनर्जी करून तो परत वर जाणार आहे.
हां, म्हणजे पूर्वीचे जे मृत्यू बॉल वगैरे असे काय काय वेगवेगळे करता येतील आपल्याला.
राईट राईट जे आपल्याला बेंगलोरमध्ये आपलं ते विश्वेश्वरांचं आहे ना,
हो.
हा, विश्वचरण
हा त्यांच्यामध्ये ते हा विश्वेश्वरा म्युझियम आहे ना, त्यांच्यामध्ये तसे आयटम्स बरोबर आहेत, भरपूर आहेत.
हां.
त्यांचंच आम्ही कल्पना घेऊन थोडंफार याच्यामध्ये ते आम्ही ऍड केलेलं आहे.
चांगलं.
हा, आणायचा प्रयत्न करू.
हा म्हणजे कायनेटिक
आता हे डॉक्टर सुहास खांबे माझ्याबरोबर अनेक वर्ष काम करतायत आणि त्यांचे आता सिस्टेड फाउंडेशनचं मुख्य संचालन करतायत. सिस्टेड फाउंडेशनचे डॉक्टर आमचे प्रोफेसर बाबा केळकर यांनी विज्ञानाची अनेक पूर्वीपासून खेळणी केलेली आहे. तर ती विज्ञानाची खेळणी आणि ही लाकडी खेळणी याचा संगम करून काहीतरी वेगळं काही करावं अशी आमची कल्पना आहे. मी सुहास कांबेला विचारतो की त्यांची या खेळण्यांच्याबद्दलची विज्ञान खेळणी आणि ती ह्याच्यात कशी त्याचा भाग घालता येईल ह्याच्यात थोडंसं मला तुम्ही.
हो हो आता आपण काय केलेलं आहे की सिस्टेड फाउंडेशनतर्फे साधारणपणे चौथीपासून दहावीपर्यंतच्या अभ्यासक्रमामध्ये असणारे विज्ञानाविषयक टॉईज आपण एक सिक्स्टी तयार केलेली आहे आणि साठ ही सगळी तयार आहे, संकल्पना सगळ्या तयार आहे. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आता अद्ययावत ए आय वगैरे घालून ही खेळणी आपण बाजारामध्ये आणायचा सिस्टेड फाउंडेशनचा प्रयत्न आहे. त्यासाठी आम्ही सौरभला विचारलं होतं तर सौरभने सांगितलं आम्हाला की जी काही मदत लागेल तिथं तयार करणं किंवा काय स्वस्तामध्ये कसं होईल अशाप्रमाणे ही खेळणी आम्ही तयार करू. त्याप्रमाणे आपण वेगवेगळ्या ठिकाणी जात आहे. तर यातली जी खेळणी आहे ती आता आपल्या शाळेमध्ये बऱ्याचशा ठिकाणी मागितलं जाते. आता एक विज्ञान फेरी निघणार आहे पस्तीस गावं सांगली शहरा सांगली जिल्ह्यातली, तर त्यासाठी सुद्धा त्यांनी हे खेळण्याची मागणी केलेली आहे. आणि त्यांच्या इथं ज्या शाळेमध्ये जातील त्या त्या ठिकाणी ही खेळणी सगळी द्यायची आहे. आणि मग त्या पालकांना असं वाटलं नसलं पाहिजे की तो विद्यार्थी खेळतोय का अभ्यास करतोय, कारण जेव्हा तो ते खेळणं त्यांच्या सिलेबसमध्ये असणाऱ्या वरती गुरुत्वाकर्षण आहे, घर्षण आहे, उष्णता आहे, प्रकाश आहे, ह्याबद्दलचं तो खेळणं करत असताना तो त्याचा प्रिन्सिपल वगैरे सांगेल आणि त्याच्यावर त्याचे प्रिन्सिपल ही पक्क होईल आणि पुढे पुढे ही मुलं क्रिएटिव्ह होतील आणि पुढे सगळे एंटरप्रिनर होतील अशी आमची अपेक्षा आहे आणि त्या पद्धतीने आमचं काम चालू आहे.
आता आम्ही काय करतोय, आमची एक कल्पना अशी आहे, आम्ही इलेक्ट्रॉनिक सर्किट्स अँड रोबोटिक्स करतोय. आता इलेक्ट्रॉनिक सर्किट्स अँड रोबोटिक्सचा वापर करून आपल्याला जे जसे गणपतीमध्ये हलते देखावे असतात असे बरीचशी खेळणी ही मेकॅनिकली त्याला बारका आत पी सी बी लावून किंवा छोटं लावून तो ऑटोमॅटिक होईल, किंवा ही आता हे साधे साधे साधा आपला टांगा असतो, मोटार असती, हे ॲक्च्युअल चालतील, घोडा ॲक्च्युअल चालेल, या अशा जपान आणि चायनामध्ये जे चालू आहे ते आपल्याला या लाकडामध्ये करता येईल. लोकांचा आता हल्ली सगळं काय थ्री डी प्रिंटिंगवर करतात, प्लास्टिक वापरतात आणि प्लास्टिक फार थिन असतं आणि त्याचं टिकत नाही, ते मुलांना वापरता येत नाही. आपल्याला ही लाकडी खेळणी ही पर्यावरणपूरक आहे आणि ही जर आपण केली तर आपल्याला भारतीय भागामध्ये कौशल्य करणारे जे सुतार आहेत त्यांना वाप धंदा मिळेल आणि हा व्यवसाय आपल्याला ग्लोबल करता येईल आणि याला भरपूर मोठा स्कोप आहे. आणि आता भारत सरकारने सुद्धा टॉय इंडस्ट्रीला महत्त्व दिलेलं आहे. आता परदेशामध्ये जे टॉईज आहेत त्याच्यामध्ये आणखी एक नवीन गोष्टी म्हणजे मॅग्नेटचा वापर, आरशांचा वापर किंवा त्याच्यामध्ये आणखी बारके बारके काही गोष्टी असतात की त्याच्यामध्ये काय म्हणतात बॅलन्स करणे किंवा अशा ज्या काही गोष्टी असतात, छोटी छोटी युनिट्स असतात, छोट्या आयसीज असतात, त्या वापरून जर केल्या तर ह्याच्यामध्ये तुम्हाला करता येईल.
हो, सेन्सर बी घालता येते, सेन्सर वेगवेगळे घालून
याचबरोबर हां या हां याचबरोबर तुम्हाला ड्रोन्स एअरमध्ये जाणारे, पाण्यामधनं जाणारे, आता हे सगळे आहे. तर ह्या दृष्टीनं आता आपल्याला डिफेन्ससाठी सुद्धा अशा खेळण्यांचा वापर करता येईल, एस्पियॉनसाठी करता येईल, सिक्युरिटीसाठी करता येईल. एखादं खेळणं तिथे ठेवलेलं आहे, चोर आला त्याला माहीत नाही पडतं, चोराच्या आत त्याचा कॅमेरा असणार, तो बघणार ते बघ. म्हणजे हा गोष्टी ज्या आपण कॅमेरा बघतो, कॅमेऱ्याच्या फक्त खेळणं असेल तर हे आता ह्याच्या पुढं आपल्याला ह्या ह्याच्यामधनं नवीन ज्ञान निर्माण करायचे, नवीन आयटम्स निर्माण करायचे की ज्याच्यामध्ये भारताला एक स्वयंपूर्णता आहे. मला आनंद वाटतो की तुम्ही आज मला भेटलात. आपण याच्यापुढे मी आता जातोय अमेरिकेला, तिकडली खेळण्यांची तुम्हाला सॅम्पल पाठवत जाईल आणि आपण इथं करूया. त्याबरोबर शक्यतो तुम्ही आत्तापर्यंत विदाऊट कर्ज केलं, पण माझं म्हणणं असं आहे की तुम्ही कुणातरी इन्व्हेस्टरकडून एक दहा पाच दहा कोटीचं प्रोजेक्ट घ्या तर तुम्हाला मोठ्या प्रमाणावर करता येईल.
या स्टार्टअपमध्ये करता येईल त्यांना. हा हा
आणि कसं होतं की एक एक प्रॉडक्टसाठी वेगवेगळी माणसं ठेवायची, तो एकदम मॅन्युफॅक्चरिंग हजार प्रॉडक्ट्सच करायचे, तुम्हाला माल म्हणजे विकला जाऊ न करू, हजार प्रॉडक्ट्स असले तुम्हाला प्राईस कमी होईल.
बरोबर.
आत्ता तुमच्या प्राइसेस खूप जास्त आहेत त्याच्या म्हटलं तर, म्हणजे तुम्हाला ही प्राईस ठेवायची, पण समजा तुम्ही प्रोडक्शन कॉस्ट कमी केली तर तुम्हाला फायदा वाढेल.
हो, शंभर टक्के.
अशा पद्धतीने करूया.
मास प्रोडक्शन झालं की क्वालिटी.
हां, अशा पद्धतीने करूया.
हां, बरोबर.
आणि तुमचं तुम्ही एक हे करा, याच्यासाठी स्टार्टअप म्हणून तुम्ही एक अर्ज करा गव्हर्नमेंटला, हे सिस्टेड फाउंडेशन वगैरे आम्ही ते सपोर्ट करू, C S R फंडातनं काही पैसे मिळतात का बघूया.
आम्ही मदत करतो. के I टीला किंवा ह्याला जाऊया.
अशा दृष्टीने तुम्ही म्हणजे आमचं ज्ञानदीप, तुमचं सिस्टेड फाउंडेशन आणि तुम्ही स्वतः डेव्हलपर, असं आपण एकत्र काहीतरी
हो.
हो हो.
काम करूया. तर नक्की आम्हाला वाटतंय. आणि तुम्ही एकदा या विजयनगरला आमचं ऑफिस बघा.
हो.
आता आमचं मराठी विज्ञान प्रबोधिनी गेली पन्नास वर्ष काम करणारी विज्ञानातली आहे, अनेक लोक त्याच्याशी कनेक्टेड आहेत. आता हे सांगली जिल्ह्यापुरतंच हे असलं तरी मी महाराष्ट्रातल्या आठ जिल्ह्यांच्या साईट केल्यात मराठीतनं, तिच्यावर ह्याच्या जाहिराती घालतो आणि छत्तीस जिल्ह्यांच्या मी करणार आहे. तर ह्या दृष्टीनं आपण कायम एकत्र करूया. त्याबद्दल बरं, धन्यवाद.